नमस्कार काका, Shri Swami Samarth.
हो, Shri Swami Samarth. बोला.
काका, हा प्रकृतीच्या माध्यमातून कार्य करतो का परमात्मा?
कोण? परमात्मा जो आहे ना, हा, अगदी बरोबर, अगदी बरोबर सांगितलं.
परमात्मा प्रकृतीच्या माध्यमातून कार्य करतो.
परमात्मा हाच
आपली पंचेंद्रिय ही प्रकृतीच्या अधीन आहेत सगळी.
ही प्रकृतीच आहे स्वतः. पंचमहाभूत जे आहे, हा, पंचज्ञानेंद्रिय पंचकर्मेंद्रिय हे प्रकृती, ही प्रकृतीचाच आविष्कार आहे तो.
प्रकृतीच आहे स्वतः. हो ना. चंद्रेंद्रिय, हा.
आणि त्या प्रकृतीच्या मागे अधिष्ठान जे आहे, म्हणजे ज्याला आपण बीज म्हणू, ते बीज जे आहे तो परमात्मा, तो परमात्मा आहे.
हो. ते परमात्म्याच आहे. परमात्मा आहे.
जसं आपण एखाद्या झाडाचं वर्णन करताना झाडाचे फांद्या, फुलं, पानं हे आपण भिन्न भिन्न पाहिले तर त्याला त्या त्या ठिकाणी उत्पत्ती स्थिती लय आहे, परंतु त्याचं मूळ जे आहे ते बीज जे आहे ना, ते बीज मात्र ते तत्वस्वरूपात असतं.
हो ना. सगळं सांगतो. हो ना.
त्यामुळे त्याच्यामध्ये अभिन्नता त्या ठिकाणी कधीही नाश होत नाही.
हो.
ते अविनाशी तत्वातून आभासात्मक गोष्ट ही मुळातून ज्याचं अस्तित्व अखंड
नाही होत आहे. हा. म्हणजे पानं फुलं ही सगळे आभासात्मक आहेत.
आभास, मुळातून तो आंबाच आहे.
बीज हे मूळ आहे.
हा, म्हणजे आंबाच आहे तो.
मी मूळ.
म्हणून आपण काय म्हणतो की आंबा लावलेला आहे असं म्हणतो.
हा.
आंब्याची पानं लावले, झाडं लावले, फांद्या लावलेत असं म्हणत नाही.
हो ना. हो ना. हो ना. हो ना.
तर त्या तत्वाला धरूनच आपण बोलत असतो.
नाही.
तशी ही प्रकृती जी आहे ना, ते परमात्म्याचाच आविष्कार आहे.
हो.
नवे नवे ती प्रकृती म्हणजेच परमात्मा आहे.
हो.
म्हणून त्याला विज्ञान शब्द जो वापरला तो विज्ञान ह्या अर्थाने शब्द वापरला की जिथे विज्ञाता आहे, विज्ञात्यापासूनच विज्ञान शब्द आहे.
हो.
आणि या विज्ञानामध्ये, हा, या विज्ञानामध्ये मुळासकट हे विश्व आहे.
विज्ञान शब्द झाला.
म्हणजे ब्रह्मतत्वासहित ब्रह्मांडाचं जेव्हा विवेचन होतं तेव्हा त्याला विज्ञान असं म्हटलेलं आहे.
हो ना.
म्हणजे विज्ञानाची व्याख्या आपल्याला कळाली पाहिजे. विज्ञान म्हणजे काय नेमकं, तर तिथे फक्त इंद्रियाला महत्व दिलेलं नाहीये किंवा तिथे परसेप्शन नाहीये.
हो ना.
आपलं सायन्स परसेप्शन आहे.
नाही.
आपल्या सायन्समध्ये मला काय वाटतं, माझं लॉजिक काय सांगतं, याच्यावर, त्याच्या आधारावर आपण सिद्धांत मांडतो.
हो ना. या हा. हो ना. हो.
पण तिथे प्रत्यक्ष निरपेक्षपणे काय ज्याचा कधीही विनाश होत नाही, त्या तत्वाच्या आधारावर तुम्हाला होणारा जो काही बाकी विस्तार आहे तो सांगितलेला आहे.
हो ना. असं नाही सांगितलं सर. हो.
त्या विस्तारामध्ये मूळ तत्वाला सांगितलंय, त्याला विज्ञान असं म्हटलंय. तेव्हा हे आपल्याला समजणं फार अगत्याचं आहे आपल्याला.
हो ना.
काय?
खूप छान सांगितलं याच्यात काका, खूप छान सांगितलं.
हो, स्वामींची कृपा.
नमस्कार, नमस्कार. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा बोला.
नमस्कार काका.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth बोला.
नमस्कार, वैशाली खोले बोलतेय. हा, छान.
हा, बोल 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 वैशाली बोल.
हा, आज एकदम लक्ष देऊन ऐकलं, त्यामुळे छान बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या.
वा वा.
महत्तत्व ही कन्सेप्ट मला लक्षात येत नव्हती, आज समजली की म्हणजे भगवंताची सर्व व्यापकता स्पष्ट करणारं ते महत्तत्व आहे.
हा. हा, मग त्याला महत हा जो शब्द आहे ना, तो महत म्हणजेच सर्वव्याप्त या अर्थाने महत.
आणि हा, हा, सर्व.
बरोबर, बरोबर. हां, आणि ते मिठाचं जे म्हणजे सैंधवाचं ते पण खूप छान दृष्टांत लक्षात आला.
हा. हो. हा.
म्हणजे सैंधव हा शब्द कसा तयार झाला असणार आहे ते, आणि शेवटी पुन्हा हा, आणि सैंधव ते त्याच्यातच पुन्हा नदीमध्ये ते हे होऊन विलीन होऊन जाणार आहे.
त्याची व्युत्पत्ती पण काय.
म्हणजे एक प्रकारे तो देहाचा सगळा हा प्रवास आपल्या तो लक्षात येत.
बरोबर. हा, म्हणजे प्रवास जो आहे तो देहाचा आहे, आत्म्याला प्रवास नाहीये.
हा हा. बरोबर बरोबर. हं,
आत्म्याची कुठून तो प्रारंभ झाला हे आपल्याला माहिती नाही आणि कुठे तो संपणार आहे हे माहिती नाही, कारण त्याचा प्रारंभच नाही आहे आणि त्याचा अंतही नाही आहे.
माहिती नाही. हा. बरोबर. हं,
अंत प्रारंभ होतो तो प्रकृतीचा. मनुष्य जन्माला असं म्हणतो आपण, तो जन्म झाला तो देहाचा, तर त्या आत्म्याचा जन्म झालेला नाहीये हे आपल्याला समजलं पाहिजे.
हं, हं. हा. बरोबर बरोबर.
मृत्यू झाला तर आपण म्हणतो की त्या मनुष्याचा मृत्यू झाला, तर खऱ्या अर्थाने जो मृत्यू झाला तो त्या देहाचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे.
हो.
त्याच्यामध्ये असलेला जे आत्मतत्व आहे त्याचा मृत्यू होत नाही. आणि हे समजणंच अगत्याचं आहे. या पूर्ण पूर्ण ह्याचं जे रहस्य आहे ना, ते रहस्य त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
हं, हं.
तेव्हा हे आपल्याला समजलं पाहिजे असा त्याचा अर्थ आहे.
बरोबर. हो, खूप छान. आणि मला एक थोडंसं अजून एक हे विचारायचं होतं की मन मन आणि चित्त याच्यामधला जो सूक्ष्म भेद आहे ना, तो मला थोडासा अजून उलगडून हवाय.
हा, विचार विचार. हा. हो.
म्हणजे जेव्हा प्रवचनात कीर्तनात बोलायला मला सोपं पडेल, सर्वसामान्यांना कळेल असं.
हो. हो हो. मन मन जे आहे ना, हे मनामध्ये हे संकल्प विकल्प ह्याच्याने असं वर्णन केलेलं आहे मनाच्या बाबतीत. तर संकल्प म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला जाणीवेच्या प्रांतात जे येतं ते मन आहे.
बर.
ते जाणीव, त्याची जाणीव होते आपल्याला की समजा आपल्याला एखादी गोष्ट आवडली, एखादी गोष्ट आवडली नाही, तर ते जे काय अनुकूल आणि प्रतिकूल जो संवेदना आहे ते या सर्व, आणि आपल्याला अनुकूल पाहिजे आणि प्रतिकूल नको आहे अशा प्रकारचा जो संकल्प आहे, तर तो संकल्प ज्या माध्यमातून होतो त्याला मन असं म्हटलेलं आहे.
हम्म हम्म. बरोबर बरोबर. हम्म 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 हम्म. अरे वा, छान छान.
हा.
हम्म हम्म.
आणि चित्त जे आहे ना, चित्त हे वृत्तिकार असतं. म्हणजे त्या ठिकाणी चित्त हे जे आहे ना, त्या कारणदेहाच्या मधून निघणाऱ्या ज्या वृत्ती आहेत त्या वृत्तीचा पहिला प्रहार जो होतो तो चित्तावर होतो. आणि त्यामध्ये मध्ये अध्यारूत आहेत.
बर बर बर.
म्हणजे कारणदेहामध्ये, कारणदेह कशाने बनलेला आहे, तर तो वृत्तीचा म्हणजे इच्छेचा समुच्चय आहे, तो विषयांचा समुच्चय, शब्द स्पर्श रूप रसगंध हे जे काही समुच्चित झालेत आणि ते वृत्तिकार होतात, ते कारणदेहातून वृत्तिकार होतात.
हम्म हम्म हम्म.
आणि एक एक वृत्ती निर्माण झाली की ती एखाद्या जसा मृदंगावर जशी थाप मारल्यानंतर त्याच्यामध्ये जो थरथराट होतो त्याप्रमाणे ती वृत्ती त्या चित्तामध्ये, आता इथे चित्ताचा संबंध आहे, तेव्हा चित्तावर वृत्तीचा आघात झाला की त्या आघाताने जी काही निर्मिती होते ती निर्मिती चित्तात होते आणि मग ती त्याचा प्रवास पुढे बुद्धीच्या माध्यमातून मनात येतो आणि मग मनामध्ये संकल्प विकल्प येतात.
हा हा. हम्म
तेव्हा मनाचं जे सूक्ष्म रूप आहे, म्हणजे सूक्ष्म देहामध्ये सुद्धा दोन भाग म्हणता येतील की एक भाग जो आहे तो मन आणि बुद्धी आहे आणि दुसरा भाग जो आहे तो अहंकार आणि चित्त आहे.
हम्म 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 हम्म. हा.
तर बुद्धी, हा, तर त्या बुद्धीचं स्थूल रूप जे आहे, त्या बुद्धीचं जे सूक्ष्म रूप आहे तो अहंकार आहे.
हा, सुंदर.
कारण त्या बुद्धीमध्ये जो आहे ना, ती प्रकृती जेव्हा बसली तेव्हा अहम ममत्व तयार झालं.
हम्म.
तर अहम ममत्व हा विषय बुद्धीचा आहे.
हम्म.
आणि त्या ठिकाणी जे आपल्या ह्या अहम ममत्वाचा जो सूक्ष्म भाग आहे, आधारभूत तत्व जे आहे ते जे तत्व आहे तो अहंकार आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याचा आविष्कार जो होतो, अहंकाराचा आविष्कार, तर तो बुद्धीच्या माध्यमातून होतो.
हम्म. हम्म. बुद्धीच्या माध्यमातून होतं, बरोबर आहे, बरोबर.
हा, आणि त्याचा विनाश होतो तो त्या अधिष्ठानाला, म्हणजे अधिष्ठान खोटं आहे ते, कारण अहंकाराच्या आधारावर बुद्धीने चालायला नाही पाहिजे.
हम्म.
तर त्याच्याकरता तिथे विवेकाची प्रस्थापना करणे आणि अहमत्वाचा नाश करणे, तर मग आत्मबुद्धी होते.
हम्म. बरोबर बरोबर.
म्हणजे जी देहबुद्धीची आत्मबुद्धीमध्ये परिवर्तन, हा, तर ते केव्हा होते माहिती आहे का, की ज्यावेळेस अहममत्वाच्या ठिकाणी तुम्ही जेव्हा विवेकाची स्थापना करता आणि विवेकाच्या मार्गदर्शनाखाली बुद्धी चालते तेव्हा ती आत्मबुद्धी होते.
आत्मबुद्धी. हम्म. हम्म. हम्म.
हा त्याचा अर्थ आहे.
हम्म. हम्म.
पण अहंकार आणि बुद्धी या दोघांचा संबंध आहे आणि मन आणि चित्त यांचा संबंध आहे. तेव्हा मनामध्ये येणारे जे संकल्प विकल्प आहेत त्या वृत्तीमुळे आलेले आहेत.
वा.
आणि वृत्ती ज्या आहेत त्या अंतःकरणामध्ये ज्या आल्या, म्हणजे या चित्तामध्ये ज्या आल्या त्या कुठून आल्या, तर ते अरण्य म्हणून.
कारण द्या.
आणि ते अनंत जन्मापासून चालू आहे प्रवास.
हा, अनंत जन्मापासून. खूप छान, खूप छान वाटलं.
कळालं ना?
हा, आणि म्हणजे आपण योगामध्ये व्याख्या करतो ना, योग चित्तवृत्ती निरोध हा.
हा, तर ते तर त्या ठिकाणी आता तिथे काय केलं माहिती का, हा चित्तवृत्ती त्या ठिकाणी वापरलाय शब्द आणि त्याचा निरोध वापरलाय, निरोध वापरलाय.
हा, ते आता लक्षात आलं मला. हा, तिथं चित्त शब्द वापरलाय. हा हा. हा हा हा. हम्म. बरोबर बरोबर.
भगवद्गीतेमध्ये भगवद्गीते त्याच्यापेक्षा वेगळी भूमिका घेतली. ते पतंजली योगसूत्रामध्ये चित्तवृत्ती निरोध सांगितलाय.
हा.
त्याला निरोध करणे, निरोध म्हणजे त्याला विरोध करणे, ते बंद करणे.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
तर हे भगवद्गीतेने सांगितलं समत्व योग उच्यते, हा योगाचा त्याचा व्याख्या केली.
हम्म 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 हम्म. फरक आहे, फरक.
त्याचा अर्थ असा आहे, की तुमच्या मनामध्ये येणारे जे काही संकल्प विकल्प आहेत त्याला तुम्ही त्रयस्थ भूमिकेतून पाहणं आणि समान म्हणजे कुठल्याही प्रकारचे त्यात रागद्वेष न ठेवणं, ह्याला योग असं म्हटलेलं आहे.
हम्म.
चित्तवृत्तीला काढून टाकाही म्हटलं नाही आणि स्थापन करा असंही म्हटलं नाही.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
हा, इथं चित्तवृत्ती निरोध आहे आणि इथे समत्व म्हटलेलं आहे.
खूप छान, मस्त. खूप छान. हा हा, वा वा, खूप छान, खूप मस्त वाटलं. आता 2 तारखेला भोरला माझं कीर्तन आहे.
हा हा, तर तू सांगितलेल्या संकल्पना अगदी जरूर.
मग आपल्या ज्ञानाचा उपयोग होतो कुठे कुठे. हो.
हा, जरूर. चला, आशीर्वाद आहे. खूप छान.
श्री Gurudev दत्त, श्री स्वामी Samarth.
श्री Gurudev. बोला बोला प्रमिलाताई, अमेरिका, बोला.
सगुण साकार परमेश्वराच्या ठिकाणी साष्टांग दंडवत.
खूप अगदी अगदी खूप आशीर्वाद आहे. कसे आहेत तुम्ही?
दादा.
रघुवीर कसे आहे तुम्ही? एकदम छान.
ठीक ठीक, छान. हो हो हो.
बस बस. तुम्हाला पाहिल्यावर मला खूप आनंद होतो अगदी. काय <laughs> आता किती वाजले तिथे?
<chuckles>
युएस मध्ये येऊन, हा, युएस मध्ये येऊनही तुमचं जेव्हा दर्शन घडतं ना आणि संवाद होतो तेव्हा जो आनंद होतो ना, तो इथे आल्याचाही आनंद वाटत नाही मग.
<laughs>
<chuckles>
खूप छान. अगदी म्हणजे महाराजांची कृपा आहे आणि तुम्ही सतत त्या महाराजांच्या या पूर्ण तत्वज्ञानाशी संबंधित आहात, असं सतत अनुसंधानात, ही फार मोठी गोष्ट आहे फार. हा, सगळे कुठेही जरी जा तिथे महाराज आहेतच, बस ही भूमिका घ्या, म्हणजे आनंद कधी तुमच्यापासून दूर जाणार नाही.
हो, हो.
हां, खूप छान आशीर्वाद
हो, हो. हे सगळं तुमच्या कृपेनेच होतंय बस.
महाराजांची कृपा. हां, चला, ठीक.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला. हा किरण बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. बोला बोला, काय म्हणताय बोला. ऐकलं का?
थोडासा उशीर झाला, नमस्कार करतो. नाही,
हा, उशीर झाला.
थोडासा उशीर झाला आर्याला घेऊन येईपर्यंत.
बरं बरं बरं.
आणि आज रेकॉर्डिंग ऐकेन मग नक्की.
अच्छा, बरं बरं, ठीक आहे, ठीक.
पण आज साधारण साधारण एक छोट्या ह्याच्यात, संक्षिप्त ह्याच्यात तुम्ही सांगू शकाल का म्हणजे
हो, नाही, आजचा विषय तो असा, आजचा विषयच असा आहे की प्रकृती म्हणजे काय आणि परमात्मा म्हणजे काय, आणि प्रकृतीच्या माध्यमातून परमात्मा कसा कार्य करतो काय, आणि परमात्म्याचं विस्मरण झाल्यानंतर प्रकृतीचा कसा प्रभाव आहे, आणि परमात्म्यासहित प्रकृतीला पाहिल्यानंतर त्याचा परिणाम काय, ह्याचं पूर्ण अभ्यास आहे ह्याच्यामध्ये.
आजचं काय होतं?
आपण साधारणपणे जो व्यवहार करतो तो द्वैत भाव आहे त्या ठिकाणी.
ओके. हो, हो.
व्यवहारच द्वैत आहे, आपण द्वैत नाही आहे.
हं, हं.
आपण व्यवहार जरी करत असलो तरी आपण अद्वैत स्थितीमध्ये राहायला पाहिजे आहोत आपण, पण त्याचं कळायला पाहिजे, कळत नाही काय, हे याच्यामध्ये सांगितलंय पूर्ण.
बरोबर.
आणि त्यामध्ये तो खिल्य भाव म्हणून सांगितलंय, म्हणजे सैंधव खिल्य भाव, म्हणजे सैंधव म्हणजे मीठ, आणि मिठाचा जो शिळा आहे ती ज्यावेळेस त्या पाण्यामध्ये वाहत्या पाण्यात पडते तेव्हा त्याला सैंधव असा शब्द वापरला आहे. आणि सिंधूपासून सैंधव झालेला आहे.
हं.
सिंधू म्हणजे वाहतं जल आहे, आणि त्या वाहत्या जलामध्ये जेव्हा विकार निर्माण होतात त्यावेळेस त्याला सैंधव असं म्हणतात. तेव्हा सैंधव असा जो असा तो सैंधव नावाची जी मिठाची शिळा आहे ती पाण्यामध्ये वाहते आणि ती पाण्याशी एकरूप होते.
हो.
पाण्याचा कोणताही भाग आपण जर प्यालो आपण तर तो खारटच लागणार काय, कारण त्याचा संपर्क जो आहे तो मिठाशी झालेला आहे.
हं.
तसा हा जीवात्म्यामध्ये एक आत्मतत्व आहे आणि एक जीवतत्व आहे. तर आत्मतत्व हे वाहणारी सिंधू नदी आहे, तर त्या ठिकाणी ते जल आहे, पण जीव जो आहे तो मिठाचा खडा आहे.
हं.
तो मिठाचा खडा त्या आत्मतत्वामध्ये गेला तर त्या जीवात्म्याला असं वाटतं की आपणच प्रकृती आहोत.
हं. हो.
असं या दृष्टांताच्या माध्यमातून ही पूर्ण प्रकृती आणि परमात्मा ह्याच्यावरचं पूर्ण हे विवेचन केलेलं आहे. असा आजचा विषय होता.
वा वा, छान. मागच्या वेळेस पण त्या शिळेपर्यंत आलो होतो, मिठाच्या शिळेपर्यंत, आणि तो तुम्ही छान प्रकारे समजावून सांगितला.
हो हो हो, तोच विषय पुढे घेतलाय आणि त्याच्यानंतर त्याच्यावरचे प्रश्न उत्तर आहेत पुढे.
हो.
हा, छान.
हां, हां.
चला, आशीर्वाद.
तरी मी आता ऐकेन का आजचं कसं काय झालं ते.
हा, ऐका ऐका, जरूर ऐका.
हो, हो. हां. Shri Swami Samarth काका, नमस्कार.
श्री स्वामी. बोला अभिजित, बोला.
अभिजित, ते स्वामी आले का तुम्ही पुण्याला?
Shri Swami Samarth काका. Shri Swami Samarth. नाही, युरोपमध्येच आहे काय तुम्ही?
पुण्याला आले का अजून? अच्छा अच्छा, युरोपमध्ये.
नाही, मी युरोपमध्येच आहे अजून, युरोपमध्ये.
बरं बरं बरं. कसं चाललंय तिकडचं सगळं?
तिथूनच ऐकतोय. हो हो, अगदी खूप छान चाललंय काका, तुमच्या कृपेने खूप छान चाललंय.
कसं? हा, छान. हा, छान, उत्तम.
एक प्रश्न होता काका मला, एक जिज्ञासा होती की विश्वनिर्मिती कशी झाली याबद्दल सांगताना त्या प्रवचनांमध्ये आपल्या आहे काही प्रवचनांमध्ये की परमेश्वर परब्रह्माला जिज्ञासा झाली की मी कोण, आणि त्यातनं विश्वनिर्मिती झाली.
हा, विचारा ना, विचारा. हो. हा. हो.
तर हे थोडंसं मला क्लिअर नाही झालं.
हो.
आणि दुसरा एक प्रश्न असा होता की मग त्याला जिज्ञासा झाली, त्यातनं विश्व निर्माण झालं हे कळू शकतं, पण मग जीव कसं काय निर्माण झालं? हे दोन प्रश्न होते माझे.
हा, सांगतो तुम्हाला. एक तर परमात्मा त्या म्हणूनच समष्टी आणि व्यष्टी हा शब्द वापरलाय. जेव्हा व्यष्टीचा संबंध आला तेव्हा जीवाचा संबंध येतो.
बरोबर.
काय, जेव्हा तो संक्षिप्त रूपामध्ये म्हणजे एखाद्या अणुरेणूमध्ये असेल किंवा एखाद्या अतिशय सूक्ष्म अशा रूपामध्ये ते प्रतिबिंब पडतं.
हम्म,
म्हणजे आपण जेव्हा एखादं उदाहरण घ्या, आपण सूर्याचं प्रतिबिंब आपण समजा अनेक जलाशय आहेत आणि अनेक जलाशयामध्ये सूर्याचं प्रतिबिंब पडलेलं पाहिलं आपण, तर तुमच्या लक्षात येईल की तिथे अनेक सूर्य तयार झालेले आहेत. वस्तुतः तो आभास आहे. म्हणजे जे अनेक प्रकारचे जे प्रतिबिंब झाले ते प्रतिबिंब म्हणजे तो जीव आहे.
हम्म,
आणि तो सूर्य जो आहे त्या सूर्याने ज्यावेळेस त्या स्वतःच्या आत्मस्वरूपाचं जिज्ञासा केली तेव्हा त्या जिज्ञासाचं जे उत्तर आहे ते उत्तर जे आहे ते त्याला महत्तत्व असं म्हटलंय.
हम्म,
कारण ब्रह्मांडाची निर्मिती होण्यासाठी ब्रह्मतत्वाची आवश्यकता आहे. त्या ब्रह्मतत्वाची जिज्ञासा आवश्यक आहे. त्या जिज्ञासेतून ब्रह्मांड निर्माण झालं. पण जीवात्मा जो आहे तो अनेक प्रकारच्या प्रतिबिंबापैकी एक प्रतिबिंब आहे. हा भेद लक्षात घ्या.
हम्म. ओके.
ज्यावेळेस काय होतं की
पण फक्त जिज्ञासेतनं एखादी गोष्ट कशी निर्माण होईल? हम्म, हम्म,
जिज्ञासा जी आहे ती प्रत्येक तत्वामध्ये होते. तशी ब्रह्मतत्वाला, ब्रह्मतत्व एकटंच होतं ना पहिल्यांदा.
हम्म,
म्हणजे जसं नासदीय सूक्त तुम्ही ऋग्वेदातले पाहिले तर त्याच्यामध्ये हे ब्रह्मांड निर्मितीचं शास्त्र सांगताना त्याच्यामध्ये सुरुवात अशी म्हटली की पूर्वी असतही नव्हतं आणि सतही नव्हतं, त्याचं अस्तित्वही नव्हतं आणि नास्तिकताही नव्हती. पूर्वी उजेडही नव्हता आणि अंधारही नव्हता, प्रकाशही नव्हता आणि अंधारही नव्हता, असं जे सांगितलं आहे पूर्ण ते हे वर्णन. याचा अर्थ काय माहिती आहे का की आपण जी जी कल्पना करतो त्या आपल्या स्वभावाने किंवा प्रकृतीच्या आधाराने आपण कल्पना करतो, तर ती मुळातून प्रकृतीच नव्हती त्यावेळेस.
हम्म,
तर काय होतं मग, तो एकच फक्त परमात्मा होता, त्याच्या व्यतिरिक्त अन्य काहीच नव्हतं. मग जेव्हा तो परमात्मा एकटाच होता आणि त्याला स्वतःशिवाय दुसरं काही आहे असं दिसत नाही, तेव्हा तो म्हणतो मग ठीक आहे, जे दिसत नाही तर मग मी कोण आहे, मग माझं काय अस्तित्व आहे.
हम्म,
अशी जी जिज्ञासा झाली ना, तर त्या जिज्ञासेमध्ये त्याचं मल्टिप्लिकेशन आहे.
हम्म.
मग तिथे काय झालं की ती जिज्ञासा, अरे मी जो दिसतो तसं दिसत नाही, मी तर आहे निर्गुण निराकार आहे, पण ह्याच्यातूनच गुणाची पण आपल्याला दृष्टी निर्माण झाली.
हं,
ज्या अर्थी गुणनिसंगता आपण शब्द वापरतो त्या अर्थी गुण म्हणजे काय हेही कळालं पाहिजे. ज्या अर्थी आम्ही निर्गुण म्हणतो तेव्हा सगुण म्हणजे काय हेही कळालं पाहिजे.
हं.
ही जिज्ञासा आहे आणि ह्या जिज्ञासेच्या पोटी हे सगळं सगुण साकार ब्रह्मांड निर्माण झालं. की हे काय आहे म्हटल्यानंतर काय आहे समोर आलं, दृश्य दिसायला लागलं आणि त्या दृश्यातून त्या ब्रह्मांडाची निर्मिती झाली.
अच्छा.
परंतु ही ब्रह्मांड जरी निर्माण झालं तरी पण या ब्रह्मांडामध्ये तो एकमेव अद्वितीय सर्वत्र सर्वव्याप्त होता.
अच्छा.
त्या ठिकाणी व्याप्तीमध्ये फरक नव्हता. पण ज्यावेळेस ते बिंब म्हणजेच ते आत्मा जो आहे त्या आत्म्याने ज्यावेळेस आपणच निर्माण केलेल्या पृथ्वी म्हणजे प्रकृतीमध्ये जेव्हा पाहायला सुरुवात केली, अरे ही प्रकृती आहे त्याच्यामध्ये मी कुठे आहे, मग त्याला भेदात्मक त्याला दृश्य दिसलं आणि त्या भेदात्मक दृश्यामध्ये त्याला भिन्न भिन्न जीव दिसले. म्हणजे जीवाची जी निर्मिती आहे ती भेदामुळे आहे आणि ब्रह्मांडाची निर्मिती ती जिज्ञासेमुळे.
हं, हं, हं,
म्हणजे दोघांचे मीमांसा जर केली आपण तर कारण मीमांसेमध्ये भेद आहे.
हं, हं,
एक जे कारण आहे ती जिज्ञासापोटी ब्रह्मांडाची निर्मिती आहे आणि दुसरी जी आहे ती मीच तो आहे, मीच प्रकृती आहे असं ज्यावेळेस वाटून जो इतरांपेक्षा अपबरभाव निर्माण झाला तेव्हा तो जीव निर्माण झाला.
हं,
हा भेद आहे. त्यात भेद कळाला तुम्हाला काय नेमकं दोन्हीचं जे आहे की महत्त्वातून निर्माण झालेलं.
हं. हो का? हो, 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 हो.
हा हा छान प्रश्न चांगला होता.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Swami Samarth. Shri Swami Samarth. बोला.
Shri Swami Samarth दादा.
Shri Swami Samarth.
खूप छान झालं आजचं प्रवचन.
श्री स्वामी हा
फर्स्ट हाफ कळला ऍक्च्युली, सेकंड हाफ थोडासा म्हणजे कन्फ्युज्ड होता.
बरोबर.
म्हणजे मिठाचा खडा आणि तो वाला दृष्टांत सगळा कळलाय.
हा,
हा, त्याच्यानंतरचा जो आहे द्वैत सुरू झाला ना, ते थोडस परत ऐकावं लागेल.
लक्षात आलं.
हा.
परत ऐका. हा, अद्वैत काय आणि द्वैत काय?
हम्म.
द्वैत हा म्हणजे व्यवहारामध्ये आपण म्हणतो ना की बा पैसा आणि मी हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत ना. मी स्वतः पैसा नाही आहे तर मला पैसा कमवायचा आहे किंवा माझा पैसा आहे आणि मी पैसा कमवला आहे अशी एक भूमिका आहे. तर त्या पैशापासून आपण भिन्न झालोच आहे की नाही. आणि पहिले पैशापासून भिन्न झाला की तिथे द्वैत भाव आला आणि त्या व्यवहारामध्ये तो द्वैत भाव असतो. परंतु ज्यावेळेस तो मेडिटेशनमध्ये जातो, डीप मेडिटेशनमध्ये, तेव्हा त्याला पैसा हा विषय राहत नाही. तर त्या ठिकाणी केवळ शुद्ध बुद्ध आत्मतत्व काय, माझं अस्तित्व काय, ह्याच्यावर त्याचं लक्ष जातं. तेव्हा त्याचे व्यवहार संपतो आणि परमार्थ सुरू होतो.
समजलं ना? आणि जेव्हा परमार्थ सुरू होतो आणि माझं स्वरूप काय आहे मला ज्यावेळेस त्या ह्याच्यामध्ये त्या ध्यान अवस्थेमध्ये कळायला लागतं तेव्हा त्या ठिकाणी अद्वैत स्थिती येते.
हा.
समजलं? अद्वैत स्थिती हा परमार्थाने निर्माण होते आणि द्वैत स्थिती हे व्यवहारामध्ये निर्माण होते. द्वैत स्थितीमध्ये भेद आहे तर अद्वैत स्थितीमध्ये अभेद्यता आहे.
हा.
हेच त्या ठिकाणी पूर्ण वर्णन केलं.
हो, कळलं कळलं.
चला, अच्छा, चला, खूप आशीर्वाद आहे.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth आशीर्वाद.
Shri Swami Samarth काका.
हा, Shri Swami Samarth बोला.
Shri Swami Samarth काका.
हा, कसे आहेत तुम्ही सगळे?
हो, बरे बरे.
बरे आहेत, बरे.
आनंद आहे ना, बस महाराजांची कृपा अखंड आहे.
व्यवस्थित आहे.
बस नेहमी अखंड अखंड स्मरण करा महाराजांना.
हम्म.
हा, कृपा आहे.
हा, तेच चालू आहे, स्मरण चालू.
अखंड स्मरण.
बस बस, तेच ठेवा, तेच मर्म आहे सगळं जीवनाचं मर्मच ते आहे. काय
हो हो.
हम्म.
ते सोडू नये, बाकीच्या गोष्टी ज्या येतात आणि जातात.
हो ना.
जे टिकणार आहे त्याच्यामध्येच आपण असलं पाहिजे आणि जे जे नष्ट होणार आहे त्याचा विचार करायचा नाही.
हा. हा.
समजलं ना?
हम्म.
खूप आशीर्वाद.
हो ना. हा.
श्री स्वामी. अवधूत चिंतन श्री
चिंतन श्री Gurudev.
दत्त श्री स्वामी Samarth महाराज की जय.
श्री स्वामी की जय.